नमस्कार, माझं नाव शिवराज स्वामी. आज आपण आलेलो आहेत अ, बेळगाव पोपटी ढोबळी मिरची डॉली या प्लॉटवर. अ, गाव आहे करंजे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. तर अ, ही जी व्हरायटी आहे डॉली ट्रुजेनिक सीड्सची, ही तेरा हजार टोटल रोपांची लागण चार मार्च रोजी झालेली आहे. आजची तारीख आहे एकतीस मे, तिसरा तोडा चालू आहे. तर अ, सर्वात प्रथम तुम्ही झाडाचं स्ट्रक्चर बघू शकता. पानं, फुटी, फळाचं सेटिंग, हे अशा प्रकारे फळाचं सेटिंग आहे. खालच्या फुटीपासून वरच्या शेंड्यापर्यंत फळाचं सेटिंग धरतं. हे पानाचा आहे ना रुंदी, लांबी, राठपणा. फळं तोडण्यास अगदी इझी आहे. फळाची जी साईज आहे ती इथं खोलगट भाग पडत नाही. जरी पावसात पाणी पानावरचं पडून इथं साठू शकत नाही, त्यामुळं फरा फळं खराब व्हायचं अं, काही अडचण येत नाही. अं, पस्तीस ते पंचेचाळीस पन्नास टक्के तीन ब्लॉकी फळं येतात. पंधरा ते वीस टक्के चार ब्लॉकी फळं येतात. कलर ग्लेझिंग अतिशय सुंदर आहे. गेले पंधरा दिवस अं, पूर्ण पाऊस होता, तरी सुद्धा पावसामध्ये सेटिंगचे काही अडचण आलेली नाही. माल आता तोडा चालू आहे. आता पाहू आपण किती निघतो. आता ह्या ओळीत थोडं प्रत्येक झाडाच्या ठिकाणचं जे सेटिंग आहे ते अशा प्रकारे फळाचा आकार निघतो. वजनालाही चाल चांगला आहे. सगळ्यात महत्त्वाचं साल कडक आहे. लांबच्या पर्यंतच्या मार्केटसाठी अतिशय उपयुक्त आहे. कलर बघू शकता तुम्ही. धन्यवाद.